नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. पोटाची चरबी वाढण्याची दोन महत्त्वाची कारणं, एक तर चुकीची लाईफस्टाईल आणि दुसरं म्हणजे बैठं काम. आता कामाच्या वेळा किंवा कामाचं स्वरूप तर आपण बदलू शकत नाही, पण मग अशा वेळी काय करू शकतो की जेणेकरून पोटाची चरबी वाढणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की बैठं काम किंवा एकाच जागी बराच वेळ बसून राहणं, हालचाली कमी असणं, या सगळ्यामुळे मेटाबॉलिझम स्लो व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच अन्न पचण्याच्या ऐवजी ते चरबीमध्ये जास्तीत जास्त रूपांतर व्हायला त्याची सुरुवात होते. तर आता दुपारच्या जेवणानंतर तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येक वेळी सांगत असते की नाश्ता किती महत्त्वाचा आहे किंवा दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, या सगळ्याबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही माहिती दिलेली आहे, रादर त्याच्यावर खास व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तेही बघायला विसरू नका. आणि प्रत्येक मीलचं म्हणजे नाश्ता असो, दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, प्रत्येकाचं महत्त्व आहे आणि ते काय महत्त्व आहे किंवा वजन कमी होण्यासाठी त्याचा फायदा कसा होतो हे मी डिटेल प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेले आहे, त्यामुळे ते नक्की बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता दुपारच्या जेवणादरम्यान आपल्याला माहिती आहे की जनरली नव्याण्णव टक्के लोकं लंच जो आहे म्हणजे कामाच्या ठिकाणी होतो किंवा जे वर्किंग लोकं आहेत तर ते कामाच्या ठिकाणीच जेवतात. तर दुपारच्या जेवणादरम्यान आणि जेवणानंतर नव्वद टक्के लोकं या चुका करतात आणि त्यामुळे काय होतं की पोटाची चरबी वाढायला सुरुवात होते. आता मी जसं आधीच म्हणाले की कामाचं स्वरूप तर आपण बदलू शकत नाही, पण आपण त्या दरम्यान चुका होणाऱ्या टाळू शकतो आणि पोटाची चरबी वाढू नये यासाठी मात्र नक्कीच प्रयत्न करू शकतो. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे काय, तर कामाच्या ठिकाणी म्हणजे घरी असो किंवा कामाच्या ठिकाणी असो, आपण काय करतो की जेवताना आपण काहीतरी काम करत असतो किंवा पटापट कामाच्या ठिकाणी तर बऱ्याच वेळेला असं होतं की ऑफिसचं काम वेळेमध्ये संपवायचं असतं, ते संपत नाही. मग लंच ब्रेकमध्ये सुद्धा काय करतात बरीचशी लोकं की काम करत करत जेवतात किंवा घरीसुद्धा आपण बाकीची कामं करत, मग जसं फोन बघणं असेल किंवा बाकीचं काही असेल, आपलं काही काम असेल, ते करत करत आपण जेवतो. तर ही सगळ्यात मोठी चूक आहे, कारण यामुळे आपण किती खातो म्हणजे क्वांटिटी किती आहे याकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. आणि काय होतं की जेवढं आपण काम करतो तेवढंच ते खाल्लं जातं, मग आपण किती खातोय, किती वेळ जेवतोय, काय खातोय याकडे आपलं लक्ष नसतं आणि परिणामी जास्त जेवण जातं आणि कॅलरीज पण तेवढ्याच जास्त जातात आणि त्यामुळे काय होतं की पोटाची चरबी वाढायला सुरुवात होते. हा झाला पहिला मुद्दा. त्यामुळे ही चूक न करता जेव्हा तुम्हाला लंच ब्रेक मिळेल, कामाच्या ठिकाणी असेल, घरी असेल, एक अर्धा तास काढून व्यवस्थित जेवा. ते पंधरा वीस मिनटं फक्त जेवणावर लक्ष केंद्रित करा, जेवणासाठी द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं की लंच ब्रेक म्हणजे फक्त जेवण ही संकल्पना थोडे दिवस तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल की बाकीचं काहीही करायचं नाही. अन्न जे काही आपण घेऊन आलेलो आहोत किंवा डबा जो काही आहे तो अन्न सावकाश चावून खायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण काय जेवतोय, किती क्वांटिटी आहे याकडे थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात करा. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की जेवणानंतर लगेचच, आता मी जेवणाचं तर सांगितलं, दुपारच्या जेवणानंतर लगेचच कामाच्या ठिकाणी परत बसलं जातं किंवा घरी असाल तुम्ही तर बरेच जण काय करतात, दुपारचं जेवण झालं की लगेच आडवं पडतात किंवा एका जागी बसतात, मग टी व्ही बघतात एका जागी बसून. आता हा एक सगळ्यात एक चुकीची पद्धती म्हणू शकतो किंवा ही एक सगळ्यात मोठी चूक असू शकते, कारण यावेळी तुम्ही जर दुपारच्या जेवणानंतर म्हणजे पोट भरलंय, तुम्ही जेवलायत आणि तुम्ही लगेच एका जागी बसलायत, तुमच्या शरीराची हालचाल नाही आहे, तर स्ट्रेस हॉर्मोन हळूहळू सिक्रेट व्हायला सुरुवात होते आणि मेटाबॉलिझम यामुळे कमी व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे काय होतं की खाल्लेल्या अन्नाचं पचन होण्यापेक्षा त्याचं चरबीमध्ये जास्तीत जास्त रूपांतर व्हायला लागतं, कारण चयापचय क्रियाच कमी होते, त्यामुळे पचन तर होत नाहीच आणि प्लस ते फॅटमध्ये जास्तीत जास्त कन्वर्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ही चूक टाळून तुम्हाला दुपारच्या जेवणानंतर तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल किंवा घरी असाल, एक दहा ते पंधरा मिनटं का असेना पण चाला, किंवा ज्याला आपण रात्री म्हणायचो ना की शतपावली, तर ही इतकी महत्त्वाची आहे. शंभर पावलं चालायची आहेत, पण हे चालणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यामुळे काय होतं की तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं चरबीमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया थांबते किंवा कमी होते, स्लो डाऊन होते आणि तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन चांगलं होतं आणि यामुळे पोटाची चरबी वाढण्याचा धोका जो काही आहे हा सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे कामाच्या ठिकाणी असेल, घरी असेल, वेळ काढून एक दहा ते पंधरा मिनिटं नक्की चाला आणि मग परत कामाला बसा, किंवा मग तुम्हाला काय टी व्ही बघायचा आहे किंवा घरी असाल अजून काही कुठलं काम करायचं आहे ते तुम्ही करू शकता. हाही झाले दुसरा मुद्दा. आता तिसरी चूक काय होते तर दुपारच्या जेवणानंतर लगेचच बऱ्याच वेळा कामाच्या ठिकाणी ही सवय असते की लंच झाल्यानंतर एकतर कोल्ड्रिंक्स म्हणजे सोडा किंवा चहा कॉफी हे घ्यायचं. आता हे बऱ्याच अंशी स्टेटसचं एक सिम्बॉल मानला जातो की जेवणानंतर किंवा जेवणामध्ये चहा कॉफी घ्यायची किंवा जेवणाबरोबरच लंचबरोबर बरेचसे लोक मी असे बघितलेत की मीटिंग्ज असतात बाहेर किंवा कामाच्या ठिकाणी काय करतात की जेवण झाल्या झाल्या लगेचच कोल्ड्रिंक पितात किंवा सोडा किंवा चहा आणि कॉफीचं सेवन करतात. आता यामुळे धोका काय होतो तर तुम्ही जेवणानंतर एकतर जेव्हा कॅफेन किंवा आर्टिफिशियल स्वीटनर्स किंवा टॅनिन जे चहामध्ये असतं हे जर तुम्ही घेतलं तर त्याचा निगेटिव्ह इफेक्ट तुमच्या बॉडीवर होतो आणि चरबी जळायच्या ऐवजी ती साठायला सुरुवात होते. आणि म्हणूनच अन्नाचं पचन जर नीट झालं नाही तर ते फॅटमध्ये कन्वर्ट होतं, ही साधी त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन आहे. त्यामुळे पचन व्हायचं असेल तर तुम्हाला चहा, कॉफी, कोल्ड्रिंक, सोडा हे सगळं जेवणानंतर कधीही घेऊ नका. जेवण आणि चहा कॉफी घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये कमीत कमी दीड ते दोन तासाचं अंतर पाहिजे हे नक्की लक्षात ठेवा. आणि ही सवय बऱ्याच जणांना असते, म्हणून मी मुद्दाम सांगते की दुपारच्या जेवणानंतर चहा कॉफी अजिबात घेऊ नका, नाहीतर त्याने अजूनच तुमचं पचन डिस्टर्ब होईल, डायजेशन डिस्टर्ब होईल आणि पोटाची चरबी फास्ट वाढायला सुरुवात होईल. मग आता या तीन चुका बरेच लोक करतात आणि मग काय म्हणतात की आम्ही थोडंसंच खातो पण तरीसुद्धा पोट का वाढतंय कळत नाही. तर बहुतेक तुमच्या दुपारी जेवणाच्या दरम्यान किंवा नंतर या तीन चुका जर होत असतील तर त्या आत्ताच दुरुस्त करा आणि नक्कीच तुमची पोटाची चरबी कमी व्हायला त्याने नक्की मदत होईल. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत, ते नक्की बघा. आणि छोट्या छोट्या टिप्ससुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये मोठे मोठे बदल घडवून आणू शकतात हे मी नेहमी सांगते. आणि म्हणूनच या टिप्स लक्षात ठेवा. तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल, घरी असाल, उद्यापासून हे फॉलो करायला सुरुवात करा आणि बरोबर एक महिन्यानी मला या व्हिडिओमध्येच तुम्ही कमेंट सांग कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला याचा किती फायदा झाला. धन्यवाद. आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.